नमस्कार महाराष्ट्र, मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Roop's Kitchen Recipes. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कमी साहित्यात बनणारी टेस्टी झणझणीत अशी वांग्याची भाजी. ही भाजी खूप चविष्ट बनते, तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन प्रेस करा. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. वांग्याची भाजी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहूया. तर मी इथे वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे छोटा, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे धने घेतलेले आहे सुके, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायचा आहे. तर हे वाटण आपण न भाजता असंच मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर पाणी न घालता अशा पद्धतीने सुकंच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर मी इथे पाव किलो वांगी घेतलेली आहे. अशा पद्धतीने फोडी करून पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे त्या काळ्या नाही पडणार. त्यानंतर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि कढीपत्त्याची काही पाने घालायची आहे. तर हे सर्व आपल्याला मंद आचेवरतीच फोडणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. मध्यम आचेवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घालते एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, फक्त रंग येण्यासाठी आणि रंग फार छान येतो. तर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घातलेली आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती हे वाटण छान प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. जोपर्यंत याला तेल नाही सुटत तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. तर यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घातल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे आपण फ्राय करून घेऊया. तर हे जे वाटण आहे ते जळू नाही द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये मी घालते अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर ज्या वांग्याच्या फोडी आपण कापून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालायचे आणि मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये घालायचे, म्हणजे जो मसाला आहे तो जळणार नाही. आणि अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाला चांगल्या प्रकारे एकजीव झाला पाहिजे.
त्यानंतर आणखी मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर पाणी जास्त नाही घालायचे, म्हणजे आपण करी फॉर्ममध्ये नाही बनवत आहोत, ग्रेव्ही फॉर्ममध्ये बनवत आहोत. त्यासाठीच मी इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं साहित्य म्हणजेच मी इथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. यामुळे चवही छान येतेच, परंतु जी आपण ग्रेव्हीची भाजी बनवतो त्याला थोडासा घट्टपणा येतो. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर घालायचे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर यामध्ये मी सर्वात शेवटी घालणार आहे गूळ. तर मी इथे गुळाची पावडर घातलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही थोडीशी तिखट झणझणीत अशी भाजी बनवता त्यामध्ये गूळ घालता, स्पेशली वांग्याच्या भाजीमध्ये, तर याची चव खूप छान लागते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, परंतु याने चव खूप छान लागते. आणि झाकून मी दहा मिनिटे मंद आचेवरती याला शिजू दिलं होतं आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी ही ग्रेव्हीवाली भाजी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आणि वरून आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. चपातीसोबत किंवा भातासोबत गरमागरम ही वांग्याची भाजी खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर मित्रांनो, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत छान राहा, छान.